तिसऱ्या क्रमांकाचा प्रमुख धर्म आहे ज्याला सामाजिक धर्माचं म्हणतो <शारी individuals> सज्ज समाजशास्त्र सांगतो मनुष्य हा समाजशील प्राणी आहे समाजशील प्राणी असणाऱ्या मनुष्य प्राणा प्राणी हा समाजाशिवाय राहू शकत नाही मनुष्य नावाचा समाजशील प्राणी हा समूहाने राहणारा प्राणी आहे एक माणूस दुसऱ्या माणसाशिवाय राहू शकत नाही जो माणसा माणसाला माणस ठूत नाही तो माणूस नाही ते जनावर आहे जो मनुष्याशिवाय राहू शकत नाही तो माणूस आहे आणि या समाजशील मनामध्ये अंतकरणामध्ये दया नावाचा धर्म असला पाहिजे कारण माणूस त्याला म्हणतात जो कोणाच्या तरी कामाला येतो किसी के काम जो आहे पराया दर्द आपण आहे इन्सान कहते आपल्या जीवनात कोणाचं चा चांगलं करता येत नसेल तर अजिबात करू नका आपण कुणाचं वाईट सुद्धा करू नका 何 अजिबात करू नका त्याच कुणी चांगलं करेल केलं तर भगवान तरी नक्की करेल कुणाच्या <सँगी> वाटेवर नाही टाकता अजिबात टाकू नका एखाद्या गरीबाच्या लेखीच्या लग्नाला कन्यादान घेऊन नाही जात आलं तर अजिबात जाऊ नका पण कोण्या गरीबाच्या लेखीच लग्न मोडण्याचं पाप सुद्धा करू नका एखाद्या गरीबाला घर गर बांधण्याकरता मदत करता येत नसेल तर करू नका पण कोण्या गरिबाची राहती झोपडी सुद्धा जाळू नका जेवढं चांगलं करताय तेवढं करा गड्या एक तर आपल्याला हात देवाने दिले हात कशा करताय जेवढं त्याचं भजन करण्याकरता दिले ना तेवढं काहीतरी देण्याकरता दिले आपल्या दरात एखादा भिकारी अथवा याच जर काही मागण्याकरिता आला तर ते आपलं भाग्य आहे कोणी आपल्या दारात काही मागण्या करता आला तर भाग्य समजा आणि त्या परमेश्वराचे उपकार म्हणा त्या परमेश्वराला म्हणा हे ईश्वरा तू आम्हाला देणारा बनवलं मागणारा नाही त्याचे उपकार माना आणि दारात आलेल्या याचकाला त्याच्या पात्रात काहीतरी वाढल्याशिवाय माघारी जाऊ देऊ नका हा मनुष्य धर्म ले गे कुठ साथ जे मुलगो के वाली थे पैशात चिकटपणा करणारे माणसं गया न दुनिया से दोनों हात खाली थे जगत जगता सिकंदर सुद्धा सोबत काही घेऊन गेला नाही तुम्ही आम्ही दीड गुण ठेवाले काय घेऊन जाणार आहे जेवढा दानधर्म करताय तेवढा खरा परमार्थ केलाच पाहिजे महाराज लोक परमार धातही करत नाही काही चिकट माणस एक माणूस वयाच्या सत्तरपूरला गेला पहिल्यांदा त्या म्हणलं पहिल्यांदा सत्तर वर्षात ते म्हणे हो म्हटलं तुमच्या सत्तर वर्षात पहिली वारी करण्याच्या वारीचं रहस्य काय ते म्हणे साहेब मुख्यमंत्री झाले एष्ठी फुकट झाली म्हणजे एष्टी फुकट <laughs> झाली म्हणून पंढरपूरला गेला काय माणूस आहे महाराज पंढरपूरला गेलं पाहिजे महाराज बर गेला तर गेला एवढा चिकट होता महाराज कमीत कमी खर्चात पण दहपूर करायचं होतं पंढरपूरला गेला चंद्रभागेचं स्नान केलं आणि स्नान केल्याच्या नंतर त्याला वाटलं प्रवास तर फुकट झाला आता एक रुपये पांडुरंगाच्या दानपेटीत टाकावा बिचाराने पानफुल सुद्धा घेतलं नाही एक रुपया त्याच्या खिश्यात देवाच्या मंदिरात दर्शनाकरता बारील लागला मंदिराच्या गा गाभाऱ्यात आला हातात रुपये काढलेला आहे आता तो मंदिराच्या दानपेटीत टाकणार पण किती चिकट लक्षपूर्वक आहे का मी चिकट माणसाचा प्रसंग सांगताना तुमच्या कॉलनीत त्या चिकट माणसाकडे बघू नका मी कीर्तन झाल्यावर सप्ताह कमिटी कडे ताई कडे वर्गणीदारांची लिस्ट बघणार आहे ज्यांची ज्यांची बाकी आहे कृपया त्यांनी जमा करा रुपया हातात गा भरात आला एवढा चिकट होता चांदीने मडवलेला गाभरा सोन्याने मडवलेला देवाच्या डोक्यावरचा मुकुट पाळला आणि म्हणतो का सो तू काय कमी रे आणि तुला काहीच कमी का नाही एवढं चांदीचा गाभाला सोन्याचा मुकुट आणि मी रुपये नाही टाकला काय फरक पडणार पुन्हा पडणारि घातला दर्शन केलं पांडुरंगाच्या पायावरचे साखर फुटाने खिशात घातले बाहेर आला कैकाडी माराच्या मठात गेला सगळे देव फिरला कारण कैकडी माराच्या मठात जेवढे देव आहे तेवढे कुठंच नाही सगळ्या देवाच्या देवा देवा पायावरचे पेडे साखर फुटाने उचलून खिशात घेऊन आला पाऊस साखर फुटाने त्याने गोळा केले पंढरपूर हिंडाय फुकट होतं पण आचंद्र भाग्याचा बाळ म्हणतात आला पण विटेवरच्या मालकाने विचार केला के या पठ्ठ्यानं प्रवास फुकट केला रुपये काढलेला खिशात ठेवला प्रसादही घेतला नाही याच्या पण रुपये घेतल्याशिवाय याचा हो नाही चेतू तो शिरोमुनी विटेवरच्या मालकाने वसुदेवाचं रूप घेतलं डोक्यावर मोर पिसाचा मुकुट घातला आणि हातात टाळ घेऊन चंद्रभागेचा वाळवंटा त्याला आडवा झाला आणि त्याने ते टाळवाजायला सुरुवात केलं आनंदीच्या खंडोबाला नेमका आडवा झाला याला याल वासुदेवाला Oh, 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 वासुदेव आला बुवा आणि त्याच्या पुढे ते टाळ वाजायला लागले याला वाटलं देवाला चुना लावला वासुदेव काय आपल्या हातचा आहे तर वासुदेव म्हणजे उद्धार कर तीन पिढ्याची वंश वळ सांगितली तीन पिढ्याचा उद्धार करून घेतला आणि नंतर वासुदेव म्हणे आता द्या म्हणे काय रुपया ते म्हणे वासुदेवा रुपया द्यायबाबत काय म्हणणं नाही रुपया आहे पण मला गावापर्यंत पोहोचायचंय ते म्हणे तुला एस टी फुकट आहे जाय पैसे लागत नाही ते म्हणे जायला लागत नाही पण मा गावाकडे जाताना कोण थनगिरी लागत तिथं थांबलो की पेढे घ्यावं लागत मग एक काम करा पैसे आहे पण पेढ्या पुरते एवढा रुपये राहू द्या आणि तुम्हाला पाहिजेच असेल तर काम करा मी ज्या रूम वर मुक्कामी राहिलो ना त्या रूम वर या पैसे घेऊन जा वासुदेव म्हणे आहे वासुदेव निघून गेला हाई निघून गेला हे रूम वर गेलो रूमचा दरवाजा बंद केला एकटाच हसायला लागलं हसण्याचं कारण असं होतं ते म्हणजे वासुदेव रूम वर येतो म्हणला पण वासुदेवाला रूमचा पत्ता विचारला नाही आणि मी सुद्धा सांगितलं नाही वासुदेवाला सुद्धा चुना लावला रुपया पुन्हा वाचला म्हणून खुश हसा लागला आनंदानं तेवढ्या दरवाजा वाजला यानं दरवाजा उघडला आणि सुरू झालं आळंदीच्या नानोबाला जेजुरीचा खंडोबाला धान पावले धान पावले धान पावले ते म्हणे तुम्ही म्हणे हो इथं कस काय म्हणून तुम्ही बोलावलं होतं मी पत्ता सांगितला नाही ते म्हणून मी विचारला नाही ते म्हणे तुम्हाला सांगतो माझ्याकडे रुपाय आहे विनंती एवढीच आहे मला कुंथनगिरीला पिढे घ्यायला रुपाय लागेल एवढा राहू द्या तुम्हाला पाहिजेच असेल तर एक काम करा मी गावाकडे कर गेलो तर गावाकडे गावाकडले तुम्हाला रुपाय देतो हे जेवढा चतुर तो तो शिरोमणी महाराज विटेवरचा मालक म्हटलं ठीक आहे वासुदेव निघून गेला हाय निघून गेला हे कुंतनगिरीत उतरलं कसा ठेवला कुण तणगिरीत दीडशे दुकान फिरलं तणगिरीचा नियम आहे मध्ये पेडा घ्यायला गेल्याच्या नंतर आस्वाद घ्यायला टेस्ट घ्यायला पेडा देतात येण टेस्ट घेता घेता दीड किलो पेढा गोळा केला गोला केला आणि घरी पोहचला बायकोनं पाय ध्वाय पाणी दिलं पाया, पाया पडली याचं दर्शन घेतलं यानं बायकोला प्रसाद दिला बायकोनं सांगितलं तो किती सुंदर प्रसाद आणला किती छान प्रसाद आणला यानं प्रसाद दिला बायको दर्शन घेतलं थकलं म्हणून जरा सांगून त्यानं टाकलं बायकोला त्याच्या पाया पडून त्याच्या कशी झाली वारी सुंदर झाली वारी सगळं विचारलं आणि बायकोला विचारलं एवढी सुंदर तुम्ही झाली म्हणताय सुंदर वारी होण्याचं रहस्य काय त्यानं सांगितलं सुद्धा लागला दर्शन चांगलं झालं त्याच त्याला घेणं देणं नाही स्नान झालं घेणं देणं नाही प्रदक्षिणे घेणं देणं नाही वारी चांगली होण्याचं रहस्य रुपाय सुद्धा लागला बायको म्हणजे कसं काय म्हणे सगळं भागलं म्हणे पेढा प्रसाद सगळं फुकट आलं बर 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 एक वासुदेव भेटला तीन पिढ्याचा उद्धार करून घेतला रूमवर आला वासुदेवाला आज चॉकलेट दिलं तर म्हटलं गावाकडे ते वासुदेव काय रुपयासाठी तीनशे किलोमीटर येत नाही रुपयाच्या दानपेटी देवाच्या दानपेटी सुद्धा रुपाय टाकला नाही सगळीकडे पैसे वाचवले त्या वासुदेवाला आज चॉकलेट दिलं बस अशी वाईट झाली नाही

ते म्हणे वासुदेव झाला वासुदेवा म्हणे घरात ही पळत मालकाकड आली म्हणे वासुदेवाला ते म्हणे आता काय खरं नाही गमी आता एकच काम कर हे पण ढर थोर आलं म्हणलं आता काय रुपये घेतल्याशिवाय जात एकच काम कर इथून तिथून रुपये वाचीला आता घरी वाचाय प्रयत्न करू म्हणे एक काम कर म्हणे काय मी मेल्याचं नाटक करतो तो रडण्याचं नाटक कर यांनी उभ्यानी चांग सोडून दिलं अंबाई बाय लागली बरे होते ना उगाच गेले ना रडाय सुरू केलं शेजारी पाजारी गोळा झाले नातेवाईक फोन केले नातेवाईक जमा झाले दुपारचे बारा वाजते अंतिविधीची तयारी झाली ठरलेल्या वेळेप्रमाणे ती लाकडं बिकडं सगळं आणण्यात आलं कोणी गौरी आणतो कोणी लाकडं आणतो कोणी रॉकेल आणतो कोणी कापूर आणतो कोणी चंदन आणतो सगळी तयारी झाली आणि इला वाटलं रुपाय वाचरावायलाच पाहिजे ही पुन्हा त्या वासुदेवाकडे गेली म्हणे वासुदेवा तुम्ही माझ्या ज्या मालकाकडे रुपया मागण्याकरता आले होते ना ते आमचे मालक वारले तुम्हाला रुपये भेटणार नाही आम्ही आता दुःखातील तुम्ही जा ते म्हणे तुझा मालक म्हणजे पंढरपूरचा वारकरी होता एवढ्या लांबची पांडुरंगाची वारी करणारा श्रेष्ठ वारकरी होता आणि एवढ्या श्रेष्ठ वारकऱ्याच्या अंत्यविधीच्या टायमाला तुझ्या दारात येण्याचं भाग्य मला भेटलं आता आग्नी डागच देऊन जातो तिला <laughs> <laughs> वाटलं आता काय करणे आंघोळीला काढलं ना बिन जुलाना बिन बर हलाव तो रुपये दु <laughs> आंघोळीला काढलं आंघोळ घातली कपाळाला रुपया चिटकवला कपाळाला रुपाय चिटकवला तरी रुपयासाठी पाठ्या उठाना त्याला बांधलेलं अंत्ययात्रा निघाली राम बोलो भैराम बोलो राम बोलो भैराम बोलो ते चालते वासुदेव सुद्धा अंत्ययात्रेमध्ये आहे स्मशानभूमीमध्ये गेले प्रेतयात्रा प्रेत त्या ठिकाणी रचलेलं आहे आणि प्रेतासाठी लाकडांचा ढिगा रचल्यावर प्रेत त्याच्यावर ठेवलेलं आहे नुसताच दिला बाकी तरी बुवा एक नाही दोन नाही उठून बसव तर रुपया द्यावा लागतो गंगीला वाटलं ला आता काही खरं नाही आपला काय मालक वाचत नाही गंगी एवढी चिकट होती मालक गेला चल रुपया द्यायची नाही अशा बऱ्याच गणजे त्या मालकाच्या माघारी बांधू बांधू ठेवतात <laughs> आगणी देण्याची वेळ आली तरी हा उठाय तयार नाही आग्नी देण्याकरता पेटवली आणि त्या वासुदेवानं ठरवलं गड्या आपणच जगाचा चालक मालक आहे आणि त्याला तिकडून आवाज दिला अरे भगवान साहेब देण्याचा कंटाळ आला म्हणून मरायला रुपाय देतायत तसे नको देऊ रुपया मुळे मरतोस का माझा रुपये सुटला ते म्हणे पठ्ठ्या उठला संसाराला चिकटलेली एवढी चिकट माणूस आहे मला भल्या माणसा हे सोबत येणार नाही जेवढं देता येईल तेवढं दे आणि जेवढं चांगलं करता येईल ना तेवढं चांगलं कर हा माणसाच्या जीवनातला धर्म आहे आणि हाच मार्ग आपल्याला संतांना दाखवला आणि तो आपल्याला मार्ग दाखवण्याचं काम करणं संत जीवनातला धर्म अभंगाचं प्रथम